हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा विलेज फूडीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज पाच मिनिटात झटपट तयार होणार अशा पापडची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. हे पापड एक वाटी तांदळाच्या पिठापासून शंभर पेक्षा पण जास्ती पापड बनवून तयार होतात. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर रेशनचे तांदूळ मी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून त्याचे पीठ दळून आणलेले आहे. ह्याच पिठाने आता मी पापड बनवून घेणार आहे. तुम्ही कुठल्याही तांदळाच्या पिठापासून पापड बनवून घेऊ शकता. तर आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, तर त्याकरिता एक वाटी आपण ह्याच वाटीनी एक वाटी पाणी घेऊन घेऊयात. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडेसे घट्ट वाटत आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा ह्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. अजिबातच ह्याच्यामध्ये लम्प्स किंवा गुठल्या पडू द्यायचे नाही आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बनवायला खूप जास्ती मेहनत लागते, तर प्लीज सपोर्ट करा. तर हे बघा, अशा प्रकारे ह्या बॅटरची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूयात. तर इथे आपल्याला सहा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपण ऑलरेडी दोन वाटी पाणी टाकलेलं होतं, तर आता आपण इथे सहा वाटी पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पाणी उकळलेलं आहे, तर आता ह्यात मिश्रण टाकून घेऊयात. मिश्रण टाकत असताना एका चम्मचनी कंटिन्युअसली आपल्याला फिरवत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्यामध्ये लम्प्स पडतील आणि पापड व्यवस्थित बनणार नाही. पापड बनविण्यासाठी आपल्याला फक्त पाण्याच्या मेजरमेंट लक्षात ठेवायचं आहे. इथे आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, तर त्यासाठी आठ ते दहा वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. जर तुम्हाला जास्ती पापड बनवायचे असतील, तुम्ही दोन वाटी पीठ घेऊन पापड बनवून घेऊ शकता. तर दोन वाटी पिठासाठी आपल्याला सोळा ते वीस वाट्या पाणी लागणार आहे. तर अशा प्रकारे ह्याला कंटिन्युअसली फेटत राहायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मिश्रण किती मस्त पांढरं शुभ्र असे दिसत आहे आणि हा मिश्रण पाच मिनिटाच्या आतच घट्ट व्हायला लागतं. जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल, एक ते दोन वाटी पाणी गरम करून ते गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आता आपल्याला हे मिश्रण शिजवत आहोत, तर दहा मिनिट झालेले आहे. तर आपण चेक करून घेऊयात मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे की नाही. आपल्याला हे चम्मच बाहेर काढून घ्यायचे आहे आणि हा जो चम्मचच्या मागचा साईड आहे त्याच्यामध्ये मधातून आपल्याला अशी लाईन खिचायची आहे. जर हे दोन्ही पार्ट्स मिक्स नसतील होत म्हणजे आपला मिश्रण व्यवस्थित असा शिजलेला आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, papad बनवत असताना कुठलेही papad असोत मीठ थोडं कमी प्रमाणातच टाकायचं आहे, कारण papad वाढल्यावर त्याच्यामध्ये मिठाचा प्रमाण ऑलरेडी जास्ती होऊन जातो. मिश्रण व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. ह्याच्यामध्ये एक चम्मच बारीक करून घेतलेली लाल मिरची म्हणजे चिली फ्लेक्स टाकून घ्यायची आहे. थोडेसे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे ह्याला खूप मस्त असा रंग येतो. तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये तीळ, जिरा आणि हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा टाकून घेऊ शकता. मिश्रणला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपले हे मिश्रण papad बनविण्यासाठी पूर्णपणे रेडी आहे. papad बनवायला घेऊयात. चम्मचमध्ये थोडेसे मिश्रण घेऊन ह्याच्यावरती टाकून हलक्या हाताने आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचा papad पाहिजे आहे तेवढ्या साईजचा तुम्ही papad बनवून घेऊ शकता. मी मीडियम साईजचे papad बनवून घेत आहे. हे papad आपल्याला खूप पातळ आणि खूप जाड सुद्धा नाही बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे सगळे papad आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे papad बनवायला खूप जास्ती वेळ सुद्धा लागत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळे papad बनवून घेतलेले आहे. मिश्रणमध्ये चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेले आहे, ज्याच्यामुळे papad खूप सुंदर असे दिसत आहे. हे खूप इझिली वाळून जातात. हे papad मी प्लास्टिकवर टाकून घेत आहे. पाच ते सहा तास फॅनमध्ये वाळवून घेतल्यानंतर ह्यांना आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस पर्यंत उन्हामध्ये कडकडत वाळवून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला हा papad तळून दाखवते. तुम्ही बघू शकता papad किती मस्त असा फुलतो. हे papad खूप क्रिस्पी आणि खुशखुशीत बनतात, एकदम तोंडात विरघळून जाणार इतके क्रिस्पी बनतात. हे papad आपण सोडा आणि पापड खार न वापरताच बनवून घेतलेले आहेत आणि हे बनवायला सुद्धा खूप जास्ती मेहनत लागत नाही. फक्त वीस ते तीस मिनिटात papad बनवून रेडी होऊन जातात. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या सपोर्टची खूप खूप जास्त गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. लवकरच भेटूयात इझी, सिंपल आणि युनिक रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.